लोकशाहीचा महोत्सव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यात रामटेक लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या कन्हान शहरात आणि ग्रामीण भागात मतदान शांतिपूर्वकरित्या संपन्न झालं. सकाळपासूनच या लोकशाहीच्या उत्साहात मतदारांनी सहभाग नोंदवला. हे असून सुद्धा चारपेक्षा अधिक मतदान केंद्रांवर मतदारांनी कडाक्याच्या उन्हातही मतदानाचा हक्क बजावला. कन्हान पिपरी नगर परिषद कार्यालय येथे मतदान करण्यासाठी केंद्रावर गेलेल्या कैलास कांबळे, उदाराम रोकडे या जिवंत मतदाराला मृत दाखवून त्यांचे नाव डिलीट करण्यात आले. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अनेक मतदार यादीत नावे नसल्याने मतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागत आहे. तसेच अधिकाऱ्यांवर शासन कारवाई करणार काय, असा प्रश्न जागरूक नागरिक विचारत आहेत. निवडणुकीदरम्यान मतदान केंद्रांवर कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून पोलिसांचा काटेकोर बंदोबस्त करण्यात आला आहे. maharashtra TV 24 न्यूजकरिता ऋषभ बावनकरची रिपोर्ट, कन्हान.